पासून बिबट्या फिरत आहे अशी काही लोकांची तक्रार आहे. आपण वन अधिकारी आहात तालुक्याचे मुख्य, काय म्हणाल?
आपला अ, पाडळी परिसरामध्ये बिबट्याचा वावर जास्त प्रमाणात आहे. पाडळी, सातकरस्थळ, कडूस, रानमळा या भागामध्ये बिबट्याचा वावर भरपूर आहे. परंतु आपण त्या संदर्भात अ, जनजागृती घेत असतो आणि आपल्या या परिसरामध्ये तीन अ, पि- अ, पिंजरे ॲक्टिव्ह आहेत आणि त्या संदर्भात अ, आमचे वनरक्षक वनपाल हे अ, जनजागृती करतात आणि अ, सर्व शेतकरी लोकांना काळजी घेण्याचे आवाहन करतात.
बिबटे सध्या वातावरणाच्या याने संध्याकाळी उशिरा, रात्री उशिरा किंवा संध्याकाळी बाहेर निघतायत, त्याबद्दल काय म्हणाल? आणि अशी सुद्धा चर्चा आहे बिबटा एक नाहीये, एक किंवा दोन पेक्षा जास्त आहेत, त्याबद्दल काय म्हणाल सर?
अ, बिबटे जास्त असू शकतात, अ, त्याबद्दल काही अ, हे नाही आहे. त्याचा संध्याकाळचा जो वेळ आहे तो साडेपाच नंतर बिबटे ॲक्टिव्ह होतात आणि ते रात्री कधी पण ॲक्टिव्ह असू शकतात आणि सकाळची वेळ अ, स- साडेपाच ते सहापर्यंत बिबटे ॲक्टिव्ह राहतात.
स्वप्न तुमचं आणि ते साकारणार आम्ही. आता आपल्या राजगुरुनगर शहरात सर्व सोयींयुक्त राजगुरुनगरच्या वाडा रोडला बँक, शाळा, कॉलेज आणि सर्व सरकारी कार्यालयांच्या अगदी हाकेच्या अंतरावर एक आणि दोन बीएचके फ्लॅट्स उपलब्ध, तेही तुम्हाला हव्या असणाऱ्या किमतीत. आमचा पत्ता शिवरत्न रेसिडेन्सी, समतानगर, वाडा रोड, राजगुरुनगर. संपर्क नऊ आठ पाच शून्य एक शून्य दोन एक पाच पाच. एकदा या तर खरं तुमचं स्वप्नातलं घर.
या परिसरात पिंजरे कुठे कुठे लावले आहेत हे सांगा आणि नागरिकांना काय आवाहन कराल सर?
आता आपण पाडळीमध्ये अ, या एच पी पेट्रोल पंपाच्या एक पन्नास मीटर परिसरामध्ये पिंजरा लावलेला आहे. एक पिंजरा आपण सातकर स्थळ या ठिकाणी लावलेला आहे आणि एक पिंजरा कडूस कडूस रानमळा आणि पांगरीमध्ये लावलेला आहे.
एक पांगरी.
तर आम्ही त्याबाबत जनजागृती पण करतो आणि मला शेतकऱ्यांना किंवा ग्रामस्थांना हे सांगायचं आहे की संध्याकाळी साडेपाच नंतर लहान मुले असतील किंवा अ, वयस्कर लोक असतील किंवा काम करणारे नागरिक असतील त्यांनी व्य- थोडी काळजी घ्यावी. शेतात काम करत असताना वाकून काम करू नये, कारण ते बिबट्याच्या टप्प्यामध्ये येतात, त्यामुळे हल्ला करण्याची शक्यता नाकारता येत नाही. अ, ग्रामस्थ काही शेतामध्ये घरं असतात तेव्हा त्यांनी आपल्या घराला किंवा आपल्या गोट्याला पिंजरा करून घ्यावा आणि लहान मुलं पाच साडेपाच नंतर आतमध्ये घ्यावी, हे माझे आव्हान आहे.
गरज पडली तर आणखीन पिंजरे वाढवणार का?
अ, हो, आपल्याकडे पिंजरे आहेत, आपण तशी सोय करून घेऊ.
खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर. नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.